नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बहुमताच्या जोरावर केवळ राजकीय अत्याचार सुरू, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सरकारवर आरोप. उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोकण विभागाचा शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के निकाल, राज्यात पुन्हा एकदा कोकण विभाग प्रथम क्रमांकावर. काश्मीर पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याची नैतिक जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वीकारावी, आमदार जितेंद्र आव्हाड यांचं प्रतिपादन. आणि महाबोधी बुद्धविहार मुक्ती आणि बौद्ध बांधवांच्या धार्मिक हक्कासाठी सात मे रोजी रत्नागिरीत जनआक्रोश मोर्चा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. बहुमताच्या जोरावर राजकीय अत्याचार करण्याचं काम सरकारकडून सुरू आहे, सरळ सरळ धमक्या देण्यात येत आहेत, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
लोक म्हणतात मी शेतकरी कर्जमाफीबद्दल बोललोच नव्हतो.
अरे अहो तुमच्या काय म्हणतात ते मॅनिफेस्टोमध्ये आहे ना, म्हणजे तुमचा मॅनिफेस्टो, तुम्ही एक पण बोलता नंतर खोटं बोलत होता, खरं बोलत, मॅनिफेस्टोचं काय करायचं? अरे नाही द्यायचं तर नका येऊ ना, खोटं तर बोलू नका. आता बहिणींची गरज काय झालं ना, पाशवी बहुमत मिळालं. या पाशवी बहुमताच्या जोरावरती राजकीय बलात्कार करतायत, सरळ सरळ धमकवण्याची कामं केली जात आहेत. याच्याविरुद्ध बोलायचं की नाही हा सुद्धा एकदा कार्यकर्त्यांनी विचार करा. आणि त्यामुळे तुमचं नैराश्य दूर करून तुम्हाला समाजासाठी उभं राहावं लागेल ना. समाजामध्ये जी अस्वस्थता पसरलेली आहे ती अस्वस्थता बोलतीये, त्याचा राजकीय फायदा घ्या असं मी तुम्हाला सांगायला आलेलो नाही. पण जर कोणी त्या अस्वस्थतेचं राजकारण करत असेल तर त्याच्या विरोधात उभे.
आमदार जितेंद्र आव्हाड गेल्या दोन दिवसांपासून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीत रत्नागिरी शहरातील स्वयंवर मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव बशीर मुर्तुजा, जिल्हाध्यक्ष बारक्या शेठ बने, चिपळूणचे प्रशांत यादव, रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, रत्नागिरी शहराध्यक्ष निलेश भोसले, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष नौसिन काजी, राजेंद्र महाकाळ, अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जबाबदारी घेतली. सव्वीस अकराला हल्ला झाला, चोवीस तासात शिवराज पाटलांनी जबाबदारी घेऊन राजीनामा टाकला. काही तासातच विलासराव देशमुखांनी राजीनामा घेतला, जबाबदारी घेतली, राजीनामा राजीनामा टाकला. तुम्ही तेव्हा काय ओरडत होता बीजेपी वाले विधानसभेला सगळीकडे, इंटेलिजन्स फेलियर आहे, इंटेलिजन्स फेलियर आहे. आता काय, अडीच तास अतिरेकी थैमान घालतात, ते पोचू शकत नाही तुम्ही. आणि काय ते मेसेज, धर्म पूछा जात नाही. आता जात विचारणार आहेत ना, आला ना निर्णय. काय निर्णय आला की जात निहारी जनगणना झाली पाहिजे. हा निर्णय त्यांचा आहे, हा निर्णय आमचा आहे, आमचा आमच्या दबावाने हा निर्णय झाला आहे. महाराष्ट्रामधल्या निवडक लोकांनी जो हा प्रश्न लावून धरला होता त्याच्यातला एक माणूस आज तुमच्या समोर उभा आहे.
यावेळी मार्गदर्शन करताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की समाजामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, त्याचा मी राजकीय फायदा घ्यायला इथं आलेला नाही, पण कोणी राजकारण करत असेल तर त्याला विरोध जरूर करणार, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
सोळाशे सालामध्ये बांधलेली मशिदीचा लीज ॲग्रीमेंट शहाजहान औरंगजेब अकबराकडनं मागणार का ते? कुठनं आणणार पेपर? मग काय लावलंय काय? कशाला द्वेष पसरवताय यार? ताजमहालच्या बाजूची जागा ती कोणाची जागा आहे? शहाजहाननी दिलेली जागा आहे ना, म्हणजे ती वक्फ आहे ना. मग आता काय जागेचं पेपर त्याचं पत्र काय वरती जाऊन शहाजहानच्या हातात नाही घेऊन येते? काय काय लॉजिक? शिवाजी महाराजांच्या काळात मुसलमानांना सैन्यात प्रवेशच दिला जात नव्हता, सैन्यच नव्हतं, सैनिकच नव्हते. आणि केळशीला कोणाची जमीन आहे? केळशीच्या याकूब बाबाला कोणी जमीन दिली? कोणी दिली? अरे जोरात बोला ना, घाबरता काय? मग कशाला दिली? कशाला दिली? अरे हा इतिहास साक्ष देतो यार, म्हणून तुम्हाला इतिहास पुसायचा असतो. तुम्हाला इतिहास का बदलायचा आहे? कारण का या इतिहासामध्ये भारताची ओळख आहे, भारताच्या संस्कृतीची ओळख आहे, भारताच्या इतिहासाची ओळख आहे. आणि हा इतिहास तुम्हाला परवडणारा नाही, आणि म्हणून तुम्हाला तो इतिहास पुसवायचा आहे. म्हणे आम्ही मुघलांचा इतिहास काढून टाकणार. मुघलांचा इतिहास काढला, मग शिवाजी महाराजांनी युद्ध कोणाबरोबर केलं? कोणाबरोबर केलं? शिवाजी महाराज आग्राला कशाला गेले? काय फिरायला गेले होते? अरे मोगलाच्या सरदाराला आव्हान देऊन त्याच्याकडनं निघून आले ना आमचे महाराज. मग हे लिहायचं ना पुस्तकामध्ये. म्हणजे तुम्ही मुघलांचा इतिहास पुसत नाहीये, तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचं काम करताय आणि त्याला आमचा विरोध आहे.
उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत कोकण बोर्डानं शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवून राज्यातील नऊ विभागात प्रथम सातत्यानं सर्वाधिक निकाल लावण्याची परंपरा कायम राखली आहे. दोन हजार बारा साली स्थापन झालेल्या या बोर्डासह मुलींनीही आपली आघाडी कायम राखली असल्याची माहिती विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
नमस्कार, मी सुभाष चौगुले, विभागीय सचिव, कोकण विभागीय मंडळ रत्नागिरी.
अ, मार्च दोन हजार पंचवीस साली जी बारावीची परीक्षा झालेली होती त्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. हा निकाल ऑनलाईन पद्धतीनं पालकांना आणि विद्यार्थ्यांना आज एक वाजल्यापासून वेगवेगळ्या नऊ संकेतस्थळांवरती आणि बोर्डाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध झालेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. त्यांना शिकवणारे शिक्षक असतील, त्यांचे पालक असतील, तर या सगळ्यांचं या निकालाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. रत्नागिरी विभागामध्ये एकूण दोनशे त्रेचाळीस कनिष्ठ महाविद्यालय आहेत आणि या दोनशे त्रेचाळीस कनिष्ठ महाविद्यालयांमधल्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकसष्ट केंद्रांमधून दोन्ही जिल्ह्यांमधून घेण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये नियमित स्वरूपामध्ये तेवीस हजार सहाशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी बारावी परीक्षेसाठी नोंदणी केलेली होती. त्यापैकी तेवीस हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेसाठी बसलेले होते, हजर होते, प्रविष्ट होते आणि याच्यामधून बावीस हजार सातशे सत्त्याण्णव विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत आणि हे उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे हे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर आहे. मला या निमित्तानं सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये विविध नऊ राज्य मंडळं आहेत आणि या नऊ सॉरी नऊ विभागीय मंडळं आहेत आणि या नऊही विभागीय मंडळामध्ये कोकण विभागीय मंडळाचा निकाल हा अव्वल आहे, एक नंबर आहे आणि तो त्याचं शेकडा प्रमाण हे शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहे. आणि जेव्हापासून कोकण विभागाची स्थापना झाली तेव्हापासून या दोन्ही जिल्ह्यांचा निकाल आहे हा निकाल सगळ्यामध्ये अव्वल असताना आपल्याला दिसून येतो आहे. जर आपण निकालाची वैशिष्ट्ये पाहायची म्हटली तर साधारणतः मूल या परीक्षेला अकरा हजार नऊशे शहाण्णव मुलं ही प्रविष्ट झालेली होती. त्याच्यापैकी अकरा हजार चारशे अठरा मुलं उत्तीर्ण झालेली आहेत आणि यांचं शेकडा प्रमाण आहे पंच्याण्णव पॉईंट पन्नास टक्के. आणि हीच तुलना जर मुलींच्या आकडेवारीबरोबर केली तर अकरा हजार सहाशे सात मुली प्रविष्ट झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये उत्तीर्ण मुलींची संख्या आहे अकरा हजार तीनशे एकोणऐंशी आहे आणि यांचं शेकडा प्रमाण आहे हे अठ्ठ्याण्णव पॉईंट शून्य तीन टक्के आहे.
काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या वेळी कोणतीही सुरक्षा पर्यटकांना नव्हती. आतंकवादी येतात आणि निघून जातात हे सुरक्षा यंत्रणांचं अपयश आहे. सरकारच्या चुकीमुळे सव्वीस जणांना आपले प्राण गमवावे लागले असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
आणण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय हे मनाने उदार आणि त्याग आणि केलेली मदत हे कधीही विसरत नाही. हे सव्वीस जणांची जी हत्या झाली त्यांचे जे घरचे होते, पहलगामचा कुठल्याही स्तरावरनं निषेध झाला नाही असं नाही. भारतातलं एकही घर नाही जिथे अश्रू वाहिले नाही. पहलगामचा हल्ला भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला होता.
पण तिथे दोन ते अडीच हजार लोक असताना तिथल्या काश्मीरी लोकांनी जो मदतीचा हात पुढे केला आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून भारतीय नागरिकांना, भारतीय पर्यटकांना जे वाचवण्याचं काम केलं त्याची वाहवा मृत्युमुखी पडलेल्या घरच्यांनी केली. जी ती जगदाळे नावाची आमची भगिनी होती तिने तर सांगितलं की माझा टॅक्सी ड्रायव्हर आणि माझा घोड्याचा घोडेस्वार हा मला देवासारखा आहे. आणि त्यामुळे हे जे काही स्पष्टपणे बोलण्याचं काम मृत्युमुखी पडलेल्याच्या घरच्यांनी केलं, त्या डोंबिवलीच्या आमच्या भगिनी पहिल्याच दिवशी ओरडला, बस करावं तुमचं धर्माचं राजकारण, सुरक्षा व्यवस्था का नव्हती हे सांगा. आजही तुम्ही यूट्यूबवर बघा, अनेक व्हिडिओ होत आहेत. मी आज सकाळी पण एका मृत पावलेल्या एका भावाच्या बायकोचा व्हिडिओ बघितला. ती विचारत होती की बाकी सगळं ठीक आहे हो, घर घरी असलो तर आई वडील सुरक्षित ठेवतात आणि बाहेर गेल्यानंतर मायबाप सरकारने सुरक्षित ठेवायचं असतं, ते मायबाप कुठे होते आमचे? ह्या प्रश्नाने करिता अस्वस्थता पसरते की तिथे सैनिक का नव्हते? अडीच हजार लोकांची सुरक्षा व्यवस्था करायला एकही सैनिक नाही, हे जरा धक्कादायक आणि आश्चर्यकारक. म्हणजे ते आले अडीच तास, ती थैमान घातला, ते अडीच तासात कोणीच पोचू शकलं नाही ना. वैद्यकीय म्हणजे एक माणूस तर त्याला गोळी लागली होती, तो दीड तास तिथे तडफडत होता, त्याला साधी वैद्यकीय मदत आपण पोचवू शकलो नाही. म्हणजे केंद्र सरकारचं अपयश आहे की नाही आहे?
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं रत्नागिरीत कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी रत्नागिरीत आलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शासकीय विश्रामगृह रत्नागिरी इथं पत्रकारांशी संवाद साधला.
आमची चूक झाली असे किरण रिजिजू संध्याकाळी म्हणतात आणि सकाळी स्टेटमेंट परत घेतात. जबाबदारी तर लांबच राहिली, कोणी जबाबदारीवर बोलायलाच तयार नाही. तरी आमची भूमिका स्पष्ट आहे की अशा राष्ट्रावर झालेल्या आक्रमणाच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जो कोणी शत्रू राष्ट्र आहे पाकिस्तान, त्याला जो काही धडा शिकवायचा त्याच्यात आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण मग दुसरा प्रश्न येतो की सैनिकांची संख्या एक लाख ऐंशी हजार नी कमी झाली, त्याच्याबद्दल केंद्र सरकार का काही बोलत नाही? आणि आरोप आम्ही नाही केला, कायम बीजेपीची बाजू घेणारे लेफ्टनंट जनरल बक्षी यांनी आरोप केला टी व्हीवरती त्याने सांगितलं की मी किश्तवार नावाच्या एरियामध्ये होतो, काश्मीरच्या डोंगराळ दऱ्यांमध्ये लढण्यासाठी चांगले सैनिक आणि चांगली सेना लागते, ती सेनाच तुम्ही कमकुवत टाक करून टाकली असं त्याने आरोप केला. त्याला आजपर्यंत केंद्र सरकारने उत्तर दिलेलं नाही. मग सेनेची संख्या का कमी झाली? जर आपली आर्थिक परिस्थिती फाईव्ह ट्रिलियन डॉलरची झालेली आहे, आम्ही सैनिकांचा पगार देऊ शकत नाही. तुम्हाला सांगायला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की सैनिकांच्या पेन्शनच दिल्या जात नाहीत. तर रत्नागिरी या भागामध्ये खूप सैनिकांची गावं आहेत ना, चिपळूण बिपळूणला पाच, म्हणजे तिन्ही युद्ध खेळलेले अनेक सैनिक तिथे आहेत. पास बासष्ट पासष्ट आणि एकाहत्तर हे तिन्ही युद्ध खेळलेले रत्नागिरीत अनेक लोक आहेत. आज त्यांना विचारा पेन्शनची काय परिस्थिती.
जातीनिहाय जनगणना करण्याला आमचा कायमच पाठिंबा राहिला आहे, कारण जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी या काशीराम यांच्या न्यायानं संपत्तीचं वाटप झालं पाहिजे. न्यायव्यवस्थेत देखील आरक्षण असलं पाहिजे. राज्यात सरकारला पेट्या पोहोचत असल्यानं यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत, अशी टीका आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केली.
कालपर्यंत जातीय जनगणना म्हणजे या देशाच्या विघटनाला सुरुवात असं म्हणणारी बीजेपी अचानक जातीय जनगणनेला तयार का झाली? याचं काय उत्तर आहे आपल्याकडे? हा प्रश्न आम्ही मांडला ना. मी तर बत्तीस क्लिप टाकल्यात माझ्या स्वतःच्या, बत्तीस ठिकाणी मी जाहीर भाषणांमधनं जातीय जनगणना झालीच पाहिजे असे विचार मांडलेले आहेत. जितकी जित जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी जिम्मेदारी, हे जे काशीराम म्हटले होते ते झालंच पाहिजे. ज्याची जितकी लोकसंख्या आहे त्याला तितकं प्रतिनिधित्व मिळालंच पाहिजे. आज न्याय व्यवस्थेमध्ये बहुजन समाजाचे किती लोक आहेत? कारण का आरक्षणच नाही. अरे खरं तर आमची मागणी असेल न्यायव्यवस्थेत सुद्धा आरक्षण करा, जाऊ द्या ना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, न्यायाची प्रक्रिया वेगाने होईल. माझा स्पष्ट आहे की बीजेपी कुठलीही गोष्ट करत असताना, कुठलीही योजना आखत असताना, कुठलाही निर्णय करत असताना निवडणुका नजरेसमोर ठेवूनच करते. त्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करायला पाहिजे. आम्ही काँग्रेसी विचारांची माणसं आहोत, आम्ही गांधीवादी आहोत, पण आम्ही निवडणूक दुय्यम स्थानावर टाकतो, सेकंडरी.
आणि बीजेपी जेव्हा राजकारणाचा विचार करते तेव्हा ती कायम निवडणुकीच्या मोडमध्ये असते. तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ते निवडणुकांचा विचार करत असतात.
रत्नागिरी जिल्हा बौद्ध समाजाच्या वतीनं विहार इथं महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी आणि बौद्ध बांधवांच्या धार्मिक हक्कांसाठी भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा येत्या बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी इथं धडकणार आहे, अशी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत प्रमुख आयोजक अनंत सावंत यांनी दिली आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. तमाम रत्नागिरी जिल्ह्यातील बौद्ध समाजाला एक जाहीर आव्हान मी करतोय. महाबोधी बुद्धविहार या बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी देश विदेशातील बौद्ध भिक्खू उपोषणाला बसलेले आहेत आणि एवढे दिवस होऊन सुद्धा या त्या राज्यातील मुख्यमंत्री किंवा प्रशासन यांनी आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचं दखल घेतलेली नाही आहे. आणि म्हणून संपूर्ण देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये हा महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्ती आंदोलनाला एक तीव्र अशा पद्धतीचं पडसाद उमटत आहे. आणि हा जो महाबोधी बुद्ध विहाराचं मुक्तीचं जे आंदोलन आहे ते दिवसांदिवस तीव्र होत चाललेलं आहे. या आंदोलनाला या संपूर्ण जिल्ह्यातील तमाम बौद्धांच्या माध्यमातून पाठिंबा म्हणून रत्नागिरी जिल्हा बौद्ध समाज यांच्या विद्यमाने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सहभागी होऊन महाबोधी विहाराच्या मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचं या ठिकाणी लोकांना दाखवून दिला द्यायचं आहे. याकरता दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडे अकरा वाजता रत्नागिरी मारुती मंदिर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. आणि हा मोर्चा जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे जाऊन संपणार आहे. या मोर्चाचे आयोजक या जिल्ह्यातील नऊ तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं जाईल आणि निवेदनाद्वारे हे जन आक्रोश मोर्चाचा पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केला जाईल. आपण सर्वांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा पद्धतीचा आव्हान या ठिकाणी मी करतो.
रत्नागिरी इथं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या डोरी कलेक्शन या शॉपचं उद्घाटन ॲडव्होकेट जया उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. रत्नागिरी मजगाव रोड येथील सिद्धिविनायक रेसिडेन्सी इथं वहिदा बशीर मुर्तुजा यांनी महिलांसाठी अत्याधुनिक असं डोरी कलेक्शन शॉप सुरू केलं आहे.
मी मजगाव रोडला इथे डोरी कलेक्शन नावाचं शॉप सुरू केलेलं आहे. या शॉपमध्ये तुम्हाला नवीन नवीन सर्व प्रकारची कलेक्शन बघायला मिळतील. ते लेडीजच्या मागणीनुसार मी सुरू केलेलं आहे. आपण एकदा अवश्य भेट द्या. ह्या शॉपमध्ये लेडीजमध्ये मटेरियल्स, रेडीमेड, कॉलेजच्या मुलींसाठी पण नवीन नवीन सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत, पर्स आहेत, इन्व्हिटेशन ज्वेलरी वगैरे पण आहे. आपण एकदा येऊन अवश्य भेट द्या.
यावेळी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक काजी यांनी या शॉपच्या संचालिका वहिदा बशीर मुर्तुजा यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शमीम नाईक, जान्हवी पवार, यास्मिन खान, सायना मोगल, तन्वीर मुर्तुजा, नौसीन काजी, बशीर मुर्तुजा आदी उपस्थित होते.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बहुमताच्या जोरावर केवळ राजकीय अत्याचार सुरू, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सरकारवर आरोप. उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोकण विभागाचा शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के निकाल, राज्यात पुन्हा एकदा कोकण विभाग प्रथम क्रमांकावर. काश्मीर पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याची नैतिक जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वीकारावी, आमदार जितेंद्र आव्हाड यांचं प्रतिपादन. आणि महाबोधी बुद्धविहार मुक्ती आणि बौद्ध बांधवांच्या धार्मिक हक्कासाठी सात मे रोजी रत्नागिरीत जनआक्रोश मोर्चा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.